हाय मैत्रिणींनो, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला चण्याची भाजी दाखवणार आहे, पण चण्याच्या भाजीत चणे दिसणारच नाही, नवीन आणि वेगळी पद्धतीने दाखवणार आहे. तर इथे मी चणे घेतलेले आहेत भिजवलेले. तर मी रात्री भिजवले होते कारण मला सकाळी भाजी करायची होती चण्याची, म्हणून एक वाटी मी इथे चणे भिजलेले घेतलेले आहे. तर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. भांड्यामध्ये आपल्याला ते घेतलेले चणे घालायचे आहेत. चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईकसुद्धा करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर चणे घातल्यानंतर आपल्याला इथे मिरच्या घालायच्या आहेत. मी इथे चार ते पाच मिरच्या घेतल्या होत्या, डार्क कलरच्या होत्या मिरच्या, तिखट होत्या. लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे, एक चमचा जिरे घातलेला आहे. तर आपल्याला हे मिक्सर चालू बंद चालू बंद करून असं जाडसर याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी अशी जाडसर त्याची पेस्ट केलेली आहे, खूप बारीक नाही केलेलं, जरा भरडच ठेवलेलं आहे. तर एका बाउलमध्ये मी हे सगळं मिश्रण काढून घेते. तर इथे मी एका बाउलमध्ये सर्व काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच भन्नाट रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका. तर इथे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर एका साईडला ठेवून देऊया आपण. तर आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. तर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे. तर आपल्याला कांदे कट करून घ्यायचे आहेत, वाटणासाठीच कांदे कट करायचे, त्याच्यामुळे थोडंसं जाड चिरला तरी काही हरकत नाही. तर पाहू शकता इथे मी कांदे चिरून घेते. तर इथे मी दोन ते तीन माणसांचीच भाजी दाखवते म्हणून मी दोन कांदेच घेतलेले आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य कट करून झालेलं आहे. तर मी वाटणामध्ये कांदा, खोबरं, आलं, पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण भाजलेलं नाही आहे, तर आपल्याला कच्च्याच वाटणाचा वापर करायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. एकदम बारीक पेस्ट करायची म्हणजे कसं भाजी मिळून येते आणि असं खूप पाण्यासारखी चोथ्यासारखी भाजी होत नाही एकदम बारीक वाटण केलं तर. तर तुम्ही म्हणताल की बाबा इथे कढई ठेवली, कढईमध्ये एवढं तेल, मग काही भाजीला एवढं तेल घालते का? तर अजिबात नाही. तर आपण जे हरभरे वाटले होते मिक्सरला, तर त्याचे आपल्याला वडे सोडायचे आहेत. तुम्ही वडे म्हणा किंवा भजी म्हणा, तुम्ही काय म्हणता ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर इथं मी गोल शेपमध्ये वडे सोडलेले आहेत. तर तुम्हाला चपट्या शेपनी करायचे असेल तर करू शकता, काही हरकत नाही. तर इथे मी सगळे वडे तेलामध्ये सोडून घेते आणि छान आपल्याला मीडियम गॅसमध्ये खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. नॉनव्हेजच्या भाज्यांना सुद्धा मागे सारण एवढी सुंदर ह्या पद्धतीने भाजी केली तर होते, खायला सुद्धा खूप सुरेख लागते. तर पाहू शकता तुम्ही, मी छान खरपूस तळून घेतलेले आहे. तर आपल्याला दोन्ही साईडनी सुद्धा छान व्यवस्थित खरपूस तळून घ्यायचे आहे. मुलं जर चणा वगैरे खात नसतील तर ह्या पद्धतीने तुम्ही करा, सगळेजणच आवडीने खातील. तर छान वडे आपले तळून झालेले आहे. तर एका प्लेटमध्ये मी इथं काढून घेते. तर पाहू शकता छान असे खरपूस तळलेले आहेत आणि बापरे, नुसते वडे खाल्ले ना तरी खूप खायला छान लागतात. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळे वडे इथे मी तळून घेते. तोपर्यंत छानशी एक मला कमेंटसुद्धा करा, तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते, आणि नक्की ह्या पद्धतीने करून बघा, खूपच सुंदर होते ही रेसिपी. तर इथे आपले सगळे वडे तळून झालेले आहे. तर आपण त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी करायची आहे. तर मी एका चमच्याने तेल काढून घेते. तेल काढायच्या आधी आपल्याला गॅस बंद करायचा आणि तेल थोडंसं थंड करून घ्यायचं. तर इथे मी तेल थंड करून घेतलेलं आहे आणि आपल्याला आवडीनुसार तेल घातलेलं आहे इथे मी. तर तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला तमालपत्र घालायचं आहे आणि तमालपत्र तेलात छान तडतडलं की आपल्याला जे वाटलं होतं वाटण ते वाटण घालायचं आहे. तर इथे मी वाटण घालते आणि आपल्याला तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कच्चं वाटण असल्यामुळे कांद्याचा वास नको यायला, म्हणून इथे मी व्यवस्थित वाटण परतून घेते. तर वाटण छान परतलं की जेणेकरून आपण भाजलं नव्हतं त्याच्यामुळे आपल्याला तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी व्यवस्थित परतत घेतलेलं आहे. तर अर्धवट परतत आल्यानंतर आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर आपल्याला घरगुतीच मसाले घालायचे आहेत. मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला आणि थोडासा एक चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर मसाले घातल्यानंतर मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथे मी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. तर आपल्याला पाणी घालायचं आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घालू शकता. तर इथे मी पाणी घातलेलं आहे. तर थोडासा रस्सा आपल्याला जास्तच करायचा, कारण आपण वडे सोडले भाजीमध्ये की थोडासा रस्सा वडे शोषून घेतात आणि भाजी फारशी घट्ट होते. तर इथे मी गरजेनुसार पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला भाजीला व्यवस्थित उकळी घ्यायची आहे.
तर इथे मी भाजीला उकळी घेते आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर एक लक्षात घ्यायचं की आपण वडे करताना सुद्धा वड्यांमध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे बेताने मीठ घालायचं. तर व्यवस्थित मिक्स करायचं आणि भाजीला छान आपल्याला उकळी घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता भाजीला छान व्यवस्थित उकळी आलेली आहे. तर कच्चं वाटण वापरले ते आपल्याला अजिबातसुद्धा भाजीमध्ये कळत नाही, भाजीचा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर आपण जे वडे तळले होते तर आपल्याला ते वडे घालायचेत आणि पाच मिनटं अगदी उकळून घ्यायचं आहे, खूप जास्तसुद्धा नाही उकळायचं. तर इथे एक उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता छान रस्सा भाजी आपली तयार आहे. नॉनव्हेजच्या भाजीलासुद्धा मागे सारेन तुम्ही जर या पद्धतीने भाजी केली आणि सगळेजणच आवडीने खातील. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.